नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की ग्रामीण विकासाच्या क्षेत्रातही मोठ्या प्रमाणात आता काम चालू केलेलं आहे. म्हणजेच की अलीकडच्या काळामध्ये सर्वात जास्त मागणी जर कुठल्या गोष्टीची केली जात होती तीच म्हणजेच की शेत रस्त्याची मागणी केली जात होती. पालन रस्ते सगळीकडे मागितले जातात, म्हणून आता पाच वर्षामध्ये एकही पान पाधन रस्ता सोडण्याचा नाही, म्हणजेच की सोडायचा नाही. शंभर टक्के पाधन रस्ते बांध बांधवायचे आहे. म्हणजेच की बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वात एक समिती तयार करण्यात आलेली आहे व समितीच्या लवकरात लवकर अहवाल देखील समितीच्या अहवालाच्या आधारा म्हणजेच की शंभर टक्के पाधन रस्ते आता त्यांना अतिक्रमण मोकळं करणं सुरू केलेलं आहे व म्हणजेच की I definition म्हणजेच केलेलं आहे, मार्किंग केलेली आहे. शंभर टक्के पाधन रस्ते, चांगल्या क्वालिटीचे पाधन रस्ते व निर्णय घेतलेला आहे. म्हणजेच की आता हजार लोकसंख्येचे जे गाव असतील त्या गावातील गावापर्यंत जो काही प्रमुख रस्ता, जिल्ह्याचा जो काही प्रमुख रस्ता आहे किंवा जिल्ह्याचा मुख्यालय इथे जाणारा रस्ता आहे, हजार लोकसंख्येपर्यंतचा प्रत्येक गावापर्यंत सिमेंट कॉन्क्रीटचा पक्का रस्ता आपण त्या ठिकाणी बांधणार आहोत. म्हणजेच की अठरा हजार कोटी रुपयाची योजना ही सादर केलेली होती. म्हणजेच की वर्ल्ड बँक आणि एशियन डेव्हलपमेंट बँक या दोघांकडनं म्हणजेच की मंजुरीसुद्धा मिळालेली आहे. परवा ही संदर्भात दिल्लीमध्ये एक बैठक घेण्यात आलेली होती. त्या बैठकीमध्ये केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामनजी यांनी त्यांना अतिशय सकारात्मक अशा प्रकारे या बँकांकडनं प्रस्ताव मंजूर करण्यात आलेला आहे व भारत सरकार त्यांना मान्यता देईल अशी त्यानंतर हे काम सुरू होणार आहे. धन्यवाद.